Good morning guys, welcome back to my channel. तर कल्याणची कन्या या ब्लॉगमध्ये सहर्ष तुमचं स्वागत आहे. तर आता सकाळी वाजलेले आहेत <clears throat> 8:30 आणि झोप पूर्ण झालेली नाही आहे अजिबात. काल 3 वाजेपर्यंत मेहंदी काढत होती. हे बघा, मेहंदी अशी काढलेली आहे हातावर. अगोदरच त्या ब्राईडला काढायला आलेली मेहंदी त्यांनीच मला काढून दिली आहे आणि ही मी स्वतःच्या हातावर काढली आहे रात्री 3 वाजेपर्यंत जागून. आणि त्याच्यानंतर झोप न झाल्यामुळे डोळे पण माझे भरपूर सुजले आहेत. आणि आता जस्ट आंघोळ झाली आणि आता चहा वगैरे घेऊ आणि परत आम्हाला हे सगळं इथलं सगळं आवरून आम्हाला जायचं आहे दुसऱ्या गावी, म्हणजे आत्याच्या सासरी जायचं आहे, कारण तिथं उद्या हळदीचा प्रोग्राम आहे आणि आजचा माझा इथं नाशिकमध्ये तिसरा दिवस आहे. आणि <clears throat> असंच खूप गडबड चालू आहे, लग्नाच्या घरी खूप धावपळ असतेच तशी. आणि आता फटाफट आपण इथलं काम आवरूया आणि आपल्याला जायचं आहे तिकडे करंजाळीला. त्या गावाचं नाव करंजाळी आहे आणि तिकडे जाऊन आपल्याला परत सगळं आवरावर करायचे आहे. आणि तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच खूप धावपळ चालू आहे वगैरे. आणि आता आम्ही चहा घेतोय आणि पार्ले बिस्किट. आणि हा नवरी बाईचा ना डोळा सुजलाय, कारण त्याचं की मुंगी काय माहिती कशी काय आली आणि आणि ती कोपऱ्यात अशी बसलेली.
मुंगी झाली. डोळ्यात घुसून गेली.
सकाळी उठून ती मला बोलते, शारदा माझा डोळा बघ ना कसं झालाय. जी ती मुंगी काढली आणि मुंगी काढल्यानंतर ती फ्रेश झाली आणि तिचा डोळा पूर्ण सुजलाय असा. आता बघू संध्याकाळपर्यंत कमी झाला पाहिजे. काय लावता येईल त्याच्यावर ते पण नाही माहिती आपल्याला. बघू खोबरेल तेल वगैरे लावू, बघू होतंय की नाही कमी. तर अशा प्रकारे हा माझ्या मैत्रिणी चालल्या आहेत त्यांच्या घरी आणि त्या उद्या हळदीला येणार आहेत. आणि ही काकू पण आहे, ही काकू जाणार आहे, तिची मुलगी ही आशू आणि काकूची बहीण आणि या दोन पोरी.
ओय, बाय, उद्या भेटू.
उद्या भेटा हा का. सो हाय गाईज, तुम्हाला मी मॉर्निंग नंतर आत्ता भेटते आणि खूप उशिराने भेटते. त्याचं कारण म्हणजे खूप वेळ झाला, मागे पुढे खूप धावपळ, गाडीची अरेंजमेंट होत नव्हती आमच्याकडनं या गावी पोचण्यासाठी. त्यामुळे आम्ही काहीतरी ॲडजस्टमेंट करून या ठिकाणी पोचलो आहे. आणि सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, बाहेर मंडप वगैरे टाकतायत, ते तुम्हाला मी दाखवेलच थोड्या वेळात. आणि आता राणी आणि मी जेवायला बसतोय, तुम्हाला मी राणी दाखवते. आणि हा आपलाच तुम्हाला हे सांगत होतं की ते तुम्ही बोलणार की ही चूल आहे वगैरे, तर गावाला असंच असतं आणि खूप मजा येते गावाला वगैरे चुलीवर जेवण वगैरे बनवून खायला. आणि आता जेवणाची तयारी चालू आहे.
आम्ही एकाच ताटामध्ये जेवतोय. लास्ट टाइम पण आम्ही आता परवाच्या दिवशी नाशिकला एकाच ताटामध्ये जेवलो, खूप भारी वाटलं. हा क्षण परत आम्हाला भेटणार आहे की नाही माहीत नाही, म्हणून परत आम्ही एकदा परत एका ताटात जेवणार आहेत आणि ही आठवण अशीच राहणार आहे कायमस्वरूपी. आणि बघू आता राणी, तुझी खूप आठवण येईल गं, खूप मिस करू तुला मी. ठीक आहे, सगळ्यांचंच लग्न होतं आणि एक दिवशी आत्ता तिचं झालं आहे, नंतर माझंही होईल. तर बघूया पुढे तुम्हाला व्हिडिओ तर्फे बघायला मिळणारच आहे. आता आम्ही जेवण दाखवतो काय काय बनवले ते.
या ठिकाणी मस्त चुलीवरचं डाळ भात आहे आणि हे मच्छी आहे आणि हे पूर्ण मासेच आहेत आणि चपात्या पण घेतलेल्या आहेत. आणि आता आम्ही जेवण करून घेतो, राणी आणि मी सोबत एका ताटात.
अशा प्रकारे माझी आंघोळ वगैरे झाली आणि आता राणीसाठी पाणी ठेवलंय. वाव,
खूप भारी वाटते यार, गावाकडची फिलिंग्स म्हणजे वेगळ्याच असतात.
तसंच माझं जस्ट आंघोळ वगैरे करून झालेलं आहे आणि हा सूर्यकिरण किती छान दिसतोय. जस्ट आंघोळ करून झाली आहे आणि आताच मी काल जास्ती थकल्यामुळे जास्ती व्हिडिओ कॅप्चर करता जमलेले नाही आहेत. आणि आता सकाळी उठल्यानंतर फ्रेश वगैरे झालो आहे. राणी पण फ्रेश होते. आता थोड्या वेळाने आम्हाला चुडा भरायला जायचं आहे राणीला. आणि माझी मेहंदी किती रंगली बघा. जायचं आहे तर थोड्या वेळाने आम्ही जाऊ. कोण कोण जाते बघू. आई, मी आणि तिची मम्मी जाणार आहे थोड्या वेळातच. नंतर मी तसं तुम्हाला पुढे दाखवेलच चुडा कसा भरतात वगैरे आणि कुठं भरायला जातात. आणि माझी स्किन खूप ग्लो करते गावाला येऊन, असं मला वाटतं स्पेशली. आता बघूया, आता पुढे नाश्ता वगैरे करून घेऊया आणि तुम्हाला मी पुढे दाखवतेच काय काय होते ते. जस्ट मी फ्रेश होऊन बाहेर निघालेली आणि हेअरस्टाईल वगैरे काही केलेले नाही आहे. आणि माझा हा हळदीचा सकाळचा आउटफिट आहे आणि संध्याकाळी मी थोड्या वेळाने दुसरा घालणार आहे. आता बघूया. हेअरस्टाईल काहीच नाही, मी झोपेतून उठून फक्त आंघोळ केली आणि तुमच्यासोबत बोलायला आली आहे. आता पुढे बघाच तुम्हाला काय काय नवीन नवीन बघायला भेटणार आहे. आणि मलासुद्धा हा माझ्यासाठी नवीन एक्सपिरियन्स आहे या सगळ्या गोष्टीचा. याच्या अगोदरचा जो व्लॉग झालेला आहे, ब्राईड टू बी झाला आहे, परत मेहंदीचा झाला आहे आणि हळदीचा माझ्यासाठी सगळे क्लोजमधले फर्स्ट एक्सपिरियन्स आहे तो. सो आम्ही तोच एन्जॉय करतो आणि खूप मजा पण येते. आणि आज मम्मी आणि माझी बहीण निघणार आहे, कारण त्यांना सुट्ट्या नसल्यामुळे ते लवकर काय आले नाही आहे गावी. आणि आज ते निघाले असेल सकाळी आणि मध्यंतर पोचले असेल. ते फोन करतीलच मला कुठपर्यंत आले ते. खूप दिवस झाले मम्मीने त्यांना पण बघितलेलं नाही आहे, बहिणीला पण बघितलेलं नाही आहे. आता बघू येतातच. काल दिवस रात्रभर तिचे फोन चालू होते मला, हे माझं हे हरवले, माझं ते हरवले. तेच इयरिंग्स मुलींचे नखरे मुलींनाच माहिती असतात. सो ठीक आहे, तुम्हाला पुढे दाखवतोच व्हिडिओमध्ये काय काय होते.
आणि गावाकडची मोस्ट ऑफ घरं अशीच असतात आणि खूप छान वाटतं. आणि हा सकाळ सकाळचा उजेड म्हणजे हा सूर्यप्रकाश आहे आणि खूप सुंदर दिसतोय. वाव. आणि मी जस्ट आंघोळ करून आली आहे. आता चहा मी तिच्यासाठी ठेवला आहे गॅसवर, स्लो गॅसवर ठेवला आहे. आम्ही थोड्या वेळाने आतमध्ये जाऊ आणि चहा एन्जॉय करू. मी राणीला बोलली आहे, म्हणजे ती आमची घरातली दुल्हन, तिला बोलली आहे माझ्या व्ह्युअर्स लोकांसोबत बोल, तुला काय वाटते शेअर कर एक्सपिरियन्स. तर ती तुम्हाला आता थोड्या वेळात सांगणार आहे की आम्ही कुठे जाणार आहे. बोल राणी.
आता आम्ही गावात जाणार आहेत. मस्त बांगड्या भरायच्या आहेत. त्यानंतरून आमचा हळदीचा कार्यक्रम असेल संध्याकाळी आणि नंतरून मग आराम तर नाही आता आम्हाला 2 दिवस.
कारण उद्याच लग्न आहे आणि खूप झटपट झाल्या या सगळ्या गोष्टी, एका महिन्यात सगळं कव्हर करायला लागल्या. आणि कारण <clears throat> लवकर आता निर्णय घेतला आणि तिने पण निर्णय घेतला म्हणून सगळ्या गोष्टी एकदम सक्सेसफुल झाल्यात. सो आता आम्ही थोड्या वेळाने गावात जाणार आहेत आणि तिला चुडा वगैरे भरणार आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवेलच काय काय करणार आहे पुढे. आणि उद्या लग्न आहे त्यामुळे खूप धावपळ चालू आहे सगळ्यांची. मंडपात बाहेर काय काय डेकोरेशन केलेलं आहे हळदीचं वगैरे.
मी राणीला बोलली, राणी तुझी मेहंदी दाखव कशी काढली. त्या दीदीने छान काढली मेहंदी तिची. वाव. आणि मागे
तर आमची जी आजी आहे ना, म्हणजे राणीची आजी, ती बघा कशी चुलीवर भाकऱ्या बनवते.
तुम्ही होय टाळ करायच्या फोटो काढायला काढा.
आणि आजीला मी व्हिडिओ काढते तर असं वाटते की फोटो काढते. आणि पहिलेचे लोक असे छान छान भाकरी बनवायचे चुलीवरती आणि अजूनही आजी तशीच बनवते बघा, आणि ते पण हातावरती. तर या ठिकाणी मंदिरात जातोय आम्ही, कारण आमच्यामध्ये असं असतं की जे काही ते रीतिरिवाजानुसार मंदिरात जाऊन सगळे पाया वगैरे पडायचे असतात. त्यामुळे सोबत दोन बाया आलेल्या आहेत गावामधल्या आणि आमची नवरी बाई. तर आम्ही चाललो आता मंदिरात.
सिरियसली मला हा नेचर खूप आवडतो गावाकडचा. पण जास्तीत जास्त मी गावी 15-20 दिवस राहू शकते, पण शहरातली मजा ही शहरातच असते आणि तिकडेच करमतं. पहिली गोष्ट म्हणजे लहानपणापासून तिकडे राहतो त्यामुळे तिकडेच आवडतं राहायला. आणि ठीक आहे, हे खरं सुख आहे राहण्यासाठी आणि ते सुद्धा.
आमची करिश्मा मॅडम बघा, सगळ्यात पहिलं जेवण करणारी प्रत्येक ठिकाणी.
सॉरी मॅडम, विषय
हिला सांग. 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं.
एवढं नको.
राहिले असं वाटायला पाहिजे. ऍक्शन करून दाखव.
ओके. मावशी, 2 मिनिटं थांबून घ्या. वरती वरती लागतो.
ते थोडं जवळ तसंच थांबा इकडं. हळदीला बोर्ड दाखव.
शारदा पहिले रुपाली दीदीला ठेवते. हाईट वाईज ठेवा, हाईट वाईज ठेवा.
जुने आले. त्यांचे
फोन कोण हा.
करिश्मा खूप कंटाळलेली आहे. बघा तोंड कशी करते. ऍक्च्युली तिचं हर वेळेस या ठिकाणी आलं ना की डोकं दुखत असतं आणि आता जस्ट तिने गोळी घेतलेली आहे पॅरासिटामॉल आणि बसली आहे. तिला कंटाळा आलाय फार आणि इथे नवरी बसली बाजूला. बघा, साडी छान दिसते, पण एकही अजून नवरीचा फोटो काढलेला नाहीये, कारण आम्हाला वेळच भेटलेला नाहीये.
आज राणीच्या हळदीला खूप मजा आलेली, खूप एन्जॉयमेंट पण केला आणि सगळ्यांनी डान्स पण केला. आणि आजचा माझा आउटफिट असा होता. तुम्हाला फोटो मी लास्ट कमेंटमध्ये सांगा तुम्हाला डान्स कसा झाला. सो ठीक आहे, आपण आता पुढे पुढे भेटूया. बाय. तर तुम्हाला आजचा हा हळदीचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.